नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. राज्यभरात महायुतीने विजयाची त्सुनामी आणली असली तरी उत्तर नागपुरातील मतदारांनी मात्र पुन्हा एकदा काँग्रेसचे आमदार डॉक्टर नितीन राऊत यांच्यावरच विश्वास ठेवून त्यांच्या हाती उत्तर नागपूरची धुरा सोपविली. दलित आणि मुस्लिम समाजाच्या मतांचे विभाजन टाळण्यास काँग्रेस यशस्वी ठरली. भाजपला मात्र यात अपयश आले आहे. त्यामुळे काँग्रेस व भाजपची थेट लढत झाली. यात काँग्रेसचे डॉक्टर नितीन राऊत यांनी भाजपचे डॉक्टर मिलिंद माने यांचा 28,467 मतांनी पराभव केला. मला इतक्या मोठ्या मतांनी विजयी केल्याबद्दल सर्वप्रथम मी उत्तर नागपुरातील जनतेचा आभारी आहे. मतदारांनी मतांच्या माध्यमातून व्यक्त केलेला विश्वास पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. उत्तर नागपूरच्या विकासासाठी आतापर्यंत सातत्याने सुरू असलेल्या कामांना गती देणार आहे. संविधानावर विश्वास असलेल्या मतदारांनी पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी दिली आहे असे मत आमदार नितीन राऊत यांनी आज व्यक्त केले. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळ पासूनच त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती.
हा तर हे तर उत्तर नागपूरच्या जनतेचं प्रेम आहे. त्यांनी एक प्रकारे माझ्यावर, माझ्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आणि त्यांना वाटतं की त्यांचा उत्तर नागपूरच्या विकासासंबंधी तारणहार हा मी चांगला होऊ शकतो या ठिकाणी. त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी सर्वांनी एक संघ राहून एकजुटीने मतदान केलं आणि मोठ्या प्रमाणात मतदान बाहेरसुद्धा काढलं. हा विजय माझा एकट्याचा नसून हा उत्तर नागपूरच्या समस्त जनतेचा विजय आहे.
उत्तर नागपुरात अटीतटीची लढाई होती. या अटीतटीच्या लढाईमध्ये आपण बाजी मारली. त्या बाजीत आपण कसं हे केलं?
केवळ याला अटीतटीची लढाई म्हणता येणार नाही. एक चक्रव्यूह भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी रचला होता. त्या चक्रव्यूहामध्ये एका काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरुद्ध 25 उमेदवार या ठिकाणी उभे केले, तेही एकाच समाजाचे उभे केले आणि त्यानंतर त्यांच्या तेलंगणावरनं टीम्स आल्यात, मध्य प्रदेशमधनं टीम्स आल्यात, RSS काम करत होती, विश्व हिंदू परिषद काम करत होती, बजरंग दल काम करत होतं. म्हणजे चारही बाजूनी या ठिकाणी घेरण्याचा प्रयत्न झाला, इथपर्यंत की MIMला सुद्धा BJPनेच उभं केलेलं होतं.
आणि या सगळ्या यामधनं बाहेर पडण्यासाठी उत्तर नागपूरच्या जनतेने कंबर कसली होती. सोपी गोष्ट नव्हती. साधी गिलेरी ज्या पद्धतीनं एखादा मोठं काम करून जाते तसं मोठं काम या उत्तर नागपूरच्या मतदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं त्यांचे आभार किती व्यक्त करावेत तेवढं कमी आहे.
आपण दिलेल्या वचननाम्याबद्दल पहिला वचननामा कोणता पूर्ण करणार आपण जनतेच्या?
मी कोणताही वचननामा दिलेला नाही, त्यामुळं त्या वचननाम्यावर बोलण्याचा विषय नाही आहे. माझ्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्हच नाही ना. माझं जे काम आहे त्याच्यावर कुठं प्रश्नचिन्ह आहे? आणि माझं काम हे निरंतर असतं. मी लोकांच्या मनातले प्रश्न मांडण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो, ते सोडवण्याचा प्रयत्न करतो, त्याला कृतीत आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला अंमलात आणतो. त्यामुळं विषय येत नाही.
जसं आपण काही वेळा आधी बोललो होते की ही सुनामीची लढाई होती आणि या सुनामीच्या लढाईत आपण विजयी झालो.
सुनामीच होती ना, चक्रव्यूह त्यातच असतो. ज्या ठिकाणी सुनामी येत असते, सिंह आला पण गड तर गेला आहे ना. या ठिकाणी महाविकास आघाडीची जी सरकार यायला पाहिजे होती, 17व्या 18व्या राऊंडवर 30-30 हजारांनी पुढं असणारे उमेदवार सुद्धा शेवटी शेवटी 2000, 3000, 4000 मतांनी पडलेत. याला काय म्हणणार आपण? सुनामी नाही म्हणणार तर काय म्हणणार?
हे सुनामी कसल्या प्रकारची होती?
अनेक प्रकारचे या ठिकाणी हतकंडे, ज्याच्यात machine, money, muscle and macro planning ह्या सगळ्या वापरत असताना मतदानाचं पोलरायझेशन सुद्धा करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेला आहे.